ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग c 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
नगर पंचायत मंचर पोलीस स्टेशन वाहतूक शाखेतर्फे लक्ष्मी रोडला 2 बोर्ड लावण्यात आले होते की 5 जूनपासून हा रोड एकेरी वाहतुकीसाठी करण्यात येणार आहे. मला नगरपंचायत प्रशासनाचं मोठं हसू वाटतं का एकीकडं तुम्ही जो आपला याचा लक्ष्मी रोड आहे तो एकीकडं शासकीय काही विकास कामांना परवानगी घेताना तो तुम्ही नकाशावर दाखवत नाही, तिथं पदचारी मार्ग म्हणून त्याचा उल्लेख करता आणि हा रोड तुम्हाला एकेरी वाहतूक करण्याचा तुमच्याकडे मग तो अधिकार कसा येतो? ॲक्च्युअल माझ्या माहितीप्रमाणे अधिकार माननीय जिल्हाधिकारी साहेबांना असतो, तरीसुद्धा यांनी हा केला आहे. ठीक आहे, काही गोष्टी चांगल्या पण आहेत, पण ज्यावेळेस पदचारी मार्ग आपण तुम्ही एकेरी वाहतुकीसाठी करणार आहात त्यावेळी तो फक्त 4 चाकीसाठी असावा, त्याच्यातून ज्या काही दुचाकी वाहने आहेत ती त्याच्यातून वगळण्यात यावी. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या गावातील हे लक्ष्मी रोडचे जे काही जागा मालक आहेत, गाळे मालक आहेत, दुकानदार आहेत, व्यापारी आहेत आणि मंचरचे काही ग्रामस्थ असतील किंवा काही राजकीय पक्षाचे पदाधिकारी सुद्धा यांची एक मिटिंग लावावी आणि मग ह्या हुकुमशाही मार्गाचा त्यांनी अवलंब करावा, एवढीच नगरपंचायत प्रशासनाला विनंती आहे. आणि जर तुम्ही कुठला बळाचा वापर करून जर हे जर केलं, आता फक्त बोर्डाला काळं फासले, पुढं अधिकाऱ्यांना सुद्धा काळं फासायला आम्ही मागं पुढं पाहणार नाही.
ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या c 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.